Vande Mataram सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरं Vande Mataram.
150 वर्षांपूर्वी लिहिलेलं एक गीत आज पुन्हा देशाच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आलंय. Vande Mataramच्या ओळी कापल्या गेल्या की बदलल्या गेल्या, हा इतिहासाचा वाद आहे की नव्या राजकारणाचा विषय, हा आहे आजच्या सगळ्यांच्या चर्चेचा विषय. भाजपचा आरोप, नेहरूंनी Vande Mataram देवी दुर्गेचं स्तोत्र काढून टाकलं आणि Vande Mataramला आज 150 वर्ष पूर्ण होत असताना मोदी सरकार त्याचा पूर्ण आवृत्तीसह उत्सव साजरा करते. पण हा राजकीय विषय फक्त टोलेबाजीपुरता नाही. Vande Mataram हे फक्त एक गीत नाही, हे गीत भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा आत्मा आहे. मग या गाण्याचा इतिहास काय? नेहरूंनी खरंच यातील दुर्गेचं स्तोत्र काढून टाकलं का? आणि आज त्यावरून पुन्हा राजकारण का पेटलंय? चला सविस्तर पाहूया. आज आपण पाहणार आहोत एका गीताचा प्रवास, भावना आणि वादाचं राजकारण. वर्ष होतं 1875. बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी बंगाली साहित्यात एक गीत लिहिलं, Vande Mataram, म्हणजेच माते तुला वंदन. हे गाणं पहिल्यांदा बंगदर्शन या साहित्यिक नियतकालिकात प्रकाशित झालं. नंतर त्यांनी हे त्यांच्या प्रसिद्ध कादंबरी Anandamathमध्ये 1882 साली समाविष्ट केलं. Anandamath ही कथा होती एका संन्याशाची, ज्यांनी आपल्या मातृभूमीला देवीचं रूप मानून तिच्या मुक्तीसाठी शस्त्र उचललं. त्यामुळे Vande Mataram हे फक्त गीत नव्हतं, तर एक धर्माचं रूप घेतलेलं राष्ट्रभक्तीचं प्रतीक बनलं. आणि हाच विचार नंतर भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा आवाज ठरला. 1896मध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी हे गाणं काँग्रेस अधिवेशनात गायलं आणि तेव्हापासून Vande Mataram हा घोष संपूर्ण देशात पसरला. 1905मध्ये बंगालच्या फाळणीच्या विरोधात जेव्हा लोक रस्त्यावर उतरले तेव्हा Vande Mataram हेच त्यांचं रणघोष बनलं. शाळांमधून, कॉलेजांमधून, सभांमधून सर्वत्र हा घोष घुमू लागला. ब्रिटिश सरकारला हा घोष भयभीत करत होता. त्यांनी आदेश काढला, शाळा कॉलेजात Vande Mataram म्हणणं बंद. रंगपूरमध्ये 200 विद्यार्थ्यांवर प्रत्येकी 5 रुपयांचा दंड झाला, कारण त्यांनी शाळेत Vande Mataram म्हटलं होतं. परदेशातही Vande Mataramचा प्रभाव होता. 1907मध्ये भिकाजी कामा यांनी स्टटगार्टमध्ये भारतीय झेंडा फडकवला. त्यावर लिहिलं होतं Vande Mataram. देशात आणि देशाबाहेरही हे गाणं स्वातंत्र्याचं प्रतीक बनलं. इथून पुढे सुरू होतं ती वादाची कथा, ज्यावर आजही राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत.
1937 साली काँग्रेसचं फैजपूर अधिवेशन झालं, तेव्हा पक्षाध्यक्ष होते Jawaharlal Nehru. या अधिवेशनात ठरलं की Vande Mataram हे काँग्रेसचं राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकारायचं, पण मूळ गाण्यातील काही कडवी काढून ज्यात देवी दुर्गेचं वर्णन होतं तो भाग वगळण्यात आला. फक्त पहिल्या दोन कडव्यांना अधिकृत मान्यता दिली गेली. का? त्या काळात नेहरूंनी सुभाषचंद्र बोस यांना पत्र लिहिलं. त्या पत्रात त्यांनी म्हटलं, Vande Mataram या गाण्यातील शब्दांचा देवीशी काहीही संबंध आहे असं मानणं ही एक मूर्खपणाची गोष्ट आहे. हे गाणं राष्ट्रगीत म्हणून योग्य नाही. आणखीन एका पत्रात नेहरू लिहितात, Vande Mataram या गाण्याच्या पार्श्वभूमीमुळे मुस्लिम समाज दुखावला जाईल. थोडक्यात नेहरूंचं मत असं होतं की हिंदू धार्मिक संदर्भ असलेल्या ओळींमुळे मुस्लिम समाज दुखावला जाऊ शकतो, म्हणून काँग्रेसने धार्मिक भावनांना धक्का लावू नये म्हणून केवळ पहिली दोन कडवीच स्वीकृत केली. पण सुभाषचंद्र बोस यांना हा निर्णय मान्य नव्हता. त्यांचं म्हणणं, हे गाणं धार्मिक नाही, राष्ट्रभक्तीचं प्रतीक आहे आणि त्यांनी मूळ पूर्ण गाणं वापरण्याचं समर्थन केलं. हा नेहरू बोस मतभेद पुढेही दीर्घकाळ चर्चेचा विषय राहिला. आता येतो आजचा वाद. ज्या दिवशी मोदी सरकारने वंदे मातरमच्या 150व्या वर्षाचं औचित्य साजरं केलं, त्याच दिवशी भाजपने हाच मुद्दा पुढे करत काँग्रेसवर हल्ला चढवला. बीजेपी प्रवक्ते CR Kesavan यांनी सोशल मीडियावर लिहिलं, नेहरूंच्या नेतृत्वाखालील काँग्रेसने वंदे मातरममधून देवी दुर्गेचा गौरव करणारा भाग कापून टाकून एक ऐतिहासिक पाप केलाय. त्यांनी थेट आरोप केला, ही काँग्रेसची धर्मनिरपेक्षतेच्या नावाखालील तुष्टीकरणाची पद्धत होती. आणि पुढे ते म्हणाले, नेहरूंच्या हिंदू विरोधी याच मानसिकतेचा तीव्र प्रतिध्वनी राहुल गांधींच्या वक्तव्यात ऐकू येतो. ती जुनी विचारसरणी पुन्हा उमटते असं भाजपानं म्हटलंय. ते पुढे सांगतात, राहुल गांधींनी मार्च 2024 मध्ये म्हटलं होतं की हिंदू धर्मात शक्ती नावाची एक संकल्पना आहे आणि आम्ही त्या शक्तीविरुद्ध लढत आहोत. त्यामुळे भाजपचा आरोप, नेहरूंनी जसं मातृशक्तीचा उल्लेख असलेलं गीत कापलं तसंच राहुल गांधींनी शक्तीच्या संकल्पनेवर प्रहार केलाय.
1937 में Vande Mataram के महत्वपूर्ण पदों को, उसकी आत्मा के एक हिस्से को अलग कर दिया गया था। Vande Mataram को तोड़ दिया गया था, उसके टुकड़े किए गए थे। Vande Mataram के इस विभाजन ने देश के विभाजन के बीज भी बो दिए थे। राष्ट्र निर्माण का ये महामंत्र, इसके साथ ये अन्याय क्यों हुआ?
ये आज की पीढ़ी को भी जानना जरूरी है, क्योंकि वही विभाजनकारी सोच देश के लिए आज भी चुनौती बनी हुई है।
आता प्रश्न असा आहे, हा विषय पुन्हा का उचलला जातोय? एका बाजूला भाजप म्हणतो हा इतिहास दडवला गेला होता, नेहरूंनी राष्ट्रगीताला धार्मिक कारण देऊन त्यातील भाग वगळला. दुसऱ्या बाजूला काँग्रेसचं म्हणणं आहे, Vande Mataram हे देशाचं प्रतीक आहे, कोणत्याही धर्माचं नाही. त्या काळात समाज संवेदनशीलतेसाठी हा निर्णय झाला होता, पण आज 150 वर्षानंतर हा वाद पुन्हा एकदा राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू बनलाय. भारत माता, शक्ती या सगळ्या कल्पना एका गाण्यात एकत्र येतात आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यात या गाण्याचा जयघोष झाला. त्यामुळे Vande Mataram गीत प्रत्येक भारतीयासाठी स्फूर्ती देणारं आणि अभिमान व्यक्त करणारं गीत आहे. बंकिमचंद्रांनी 150 वर्षापूर्वी जेव्हा हे गीत लिहिलं तेव्हा त्यांनी एकच गोष्ट सांगितली होती, माता म्हणजे आपली भूमी, तीच शक्ती, तीच देवी, तीच जननी. आज राजकारण कितीही रंग घेऊ दे, पण Vande Mataram हे अजूनही आपल्या स्वातंत्र्याचं, संस्कृतीचं आणि एकतेचं जिवंत प्रतीक आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.